बाळासाहेबांच्या शिवसेनेचा आज शिवसंकल्प अभियानाची सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघातून होते. या निमित्ताने मुख्यमंत्री eknath shinde हे शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहे. मात्र नेम शिरूर लोकसभा मतदारसंघात नेम कुणावर असणार, गेम कुणाचा होणार हे पाहावं लागणार आहे. आपल्यासोबत खासदार डॉक्टर amol kolhe आहेत. खरं तर मुख्यमंत्र्यांच्या सभेतून नेम कुणावर असेल?
मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करतो, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय अशा पद्धतीने पक्षीय कार्यक्रम करण्यापेक्षा जर शासकीय कार्यक्रमासाठी आले असते तर जास्त आनंद झाला असता. आमचा कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. कांद्याची निर्यात बंदी उठवावी यासाठी केंद्राकडे माननीय मुख्यमंत्री महोदय Maharashtra सरकारच्या माध्यमातून काय ठोस भूमिका घेत आहेत हे पाहणं मला जास्त औत्सुक्याचं होतं, कारण आज एक महिना होऊन गेल्या कांद्याची निर्यात बंदी होऊन जवळपास 40-45 रुपयावर गेलेला कांदा आज अवघ्या 10, 12, 15 रुपयात विकावा लागतोय. हा शेतकरी अडचणीत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्याचे प्रमुख म्हणून शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना समजून घेणं जास्त गरजेचं आहे, ना की केवळ राजकीय पक्षीय प्रचार करणं. आमचा दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, आमच्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईट हवी आहे आणि या पद्धतीनं शेतकरी अडचणीत असताना, सर्वसामान्य नागरिक अडचणीत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पक्षीय प्रचार करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या या व्यथा वेदना, नागरिकांच्या जर या समस्या सोडवण्याला प्राधान्य दिलं असतं तर अधिक आनंद झाला असता. परंतु शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये नेम कुणाचा गेम कुणाचा हे खरं तर ही गोष्ट महायुतीत अंतर्गतच आहे की महायुतीत अंतर्गत भारतीय जनता पक्षाचा नेम कोणावर आहे आणि भारतीय जनता पक्ष हा या दोन घटक पक्षांपैकी गेम कोणाचा करणार आहे याविषयी ही आज नक्कीच महत्त्वाचा विषय आहे, कारण यामध्ये रस्सीखेच सुरू आहे. महायुतीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये एक वाक्यता नाही की शिंदे गटाच्या शिवसेनेकडे ही जागा जाणार आहे, अजितदादांच्या गटाकडे जाणार आहे की भारतीय जनता पक्ष लढवणार आहे, आणि यामुळे प्रत्येकजण आपापली ताकद दाखवण्याच्या दृष्टीनं केवळ राजकीय पक्षीय प्रचार करतोय. यामध्ये जनतेच्या समस्या जर सत्ताधाऱ्यांनी सोडवण्याकडे लक्ष दिलं असतं तर अधिक आनंद झाला असता.
खरं तर अजितदादांनी या मतदारसंघावर दावा केल्यानंतर आता eknath shinde या मतदारसंघात सभा घेत आहेत. नक्की तुमच्या विरोधात कोण असेल?
मी तेच म्हणतो की महायुतीचं जागा वाटपच अजून ठरत नाहीये, नक्की कोणती जागा कोणाकडे असणार आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापली ताकद दाखवण्याचा, आजमावण्याचा हा अधिकार आहेच आहे आणि त्या पद्धतीने ही ताकद आजमावली जाते. मी वारंवार हीच सांगतोय की आपण सत्तेत आहात, आपण राज्याच्या प्रमुख पदावर आहात, महत्त्वाच्या पदांवर आहात, आपल्या माध्यमातून जर जनतेच्या समस्या सोडवण्या दृष्टीनं पावलं टाकली असती तर अधिक आनंद झाला असता. पण हे दुर्दैव आहे की जनतेच्या समस्या, माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये असलेल्या समस्या या न पाहता आपण केवळ पक्षीय प्रचार करताय, ही याच्या कुठेतरी खंत आहे.
अजितदादांनी तुम्हाला पाडणार असा शब्दही दिलाय. त्यामुळे आज eknath shinde सभा घेत आहेत, त्यांचंही लक्ष डॉक्टर अमोल कोल्हेंकडे, या दोघांचं आव्हान तुमच्या समोर असणार आहे.
माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कोणती राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्यासाठी जर इतके मोठे नेते मतदारसंघात येत असतील तर नक्कीच ही कुठेतरी मला वाटतं ही कामाची पोचपावती आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे काही काम करतोय ते योग्य दिशेने चाललंय याचीच ही पोचपावती आहे. कारण बाभळीच्या झाडाला कोणी दगड मारायला जात नाही, दगड आंब्याच्या झाडाला मारले जातात.
अमोल कोल्हेंची धास्ती घेतली आहे राज्यातल्या नेत्यांनी.
नाही हो, मी फार साधा सर्वसामान्य कार्यकर्ता, ही सगळी माणसं आहेत ना यांच्यासारखाच मी साधा कार्यकर्ता ना, मला कुठली राजकीय पार्श्वभूमी आहे, मी सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघानं जो एक विश्वास दाखवला होता 2019 मध्ये, तो विश्वास कायम ठेवणं, शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या माझ्या मायबाप मतदाराला, माझ्या माता भगिनीला अभिमान वाटेल अशा पद्धतीनं काम करत राहणं एवढंच माझ्या हातात आहे.
खरं तर काल राष्ट्रवादी पक्ष कुणाचा यावरून आपण अजित पवार गटाला एक मंत्रिमंडळाचा दर्जा दिलाय, मित्रमंडळाचा, नक्की काय म्हणायचं?
नाही, यामध्ये अजून माननीय निवडणूक आयोगाचा अजून निकाल यायचा आहे आणि त्यामुळे नक्की पक्ष कोणाचा हे खरं तर अजून ठरायचं आहे. काल शिर्डीच्या शिबिरामध्ये जर आपण बघत असाल तर इतक्या मोठ्या संख्येनं सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आजही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागे ठामपणे भक्कमपणे उभे आहेत आणि हा जो संघर्षाचा वारसा आदरणीय पवार साहेब चालवतात यावर महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास आहे.
खरं तर आज सभा होते, अभियान होते, यातून अमोल कोल्हेंना लक्ष केलं जाणार आहे, काय यांना प्रति आव्हान असेल?
नाही, माझी एवढीच विनंती राहील की अमोल कोल्हेंना लक्ष करण्यापेक्षा जर आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं तर ते जास्त महत्त्वाचं राहील.
नक्कीच शिरूर लोकसभा मतदारसंघात नेम कुणावर असणार हा खरं तर प्रश्न आहे, मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न केंद्रित ठेवून मुख्यमंत्र्यांनी संबोधित करावं असं आवाहन या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हेंनी केले. Rohidas Gadge, Saam TV news, Rajgurunagar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.